नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे यशोदा अकॅडमीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एम पी एस सी संयुक्त गट ब परीक्षा दोन हजार पंचवीसबद्दल लेटेस्ट अपडेट बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण जे काल जे आंदोलन झालं, म्हणजे एक जानेवारी दोन हजार सव्वीसला जे आंदोलन झालं, त्या आंदोलनाचा परीक्षेवर काय परिणाम होणार हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि परीक्षा वेळेवर होणार का या मुद्द्यावरती आपण चर्चा करणार आहोत. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, त्यामुळे तुम्हाला सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओतून भेटून जाईल. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. जे शुद्धीपत्रक जारी केलं होतं आयोगाने, त्याच्यामध्ये सांगितलं होतं की ग्रुप बीची परीक्षा जी आहे ती चार जानेवारी दोन हजार सव्वीसला होणार आहे आणि जी ग्रुप सीची परीक्षा आहे ती अकरा जानेवारी दोन हजार सव्वीसला होणार आहे. आधी ज्या परीक्षा होत्या त्या दोन वेळा परीक्षा पोस्टपोन झालेल्या होत्या. एकदा ती म्हणजे पूर परिस्थितीमुळे आणि दुसऱ्यांदा जी झाली होती ती इलेक्शनमुळे झाली होती. इलेक्शनमुळे एकवीस डिसेंबरची परीक्षा ती आहे ती चार जानेवारीला केली होती. त्यामुळे आधीच दोन वेळा परीक्षा पोस्टपोन झालेली आहे. त्यामुळे आयोग आता तिसऱ्यांदा पोस्टपोन करताना जरा विचार करते. त्यामुळे जोपर्यंत सरकारचा निर्णय त्यांच्यापर्यंत येत नाही तोपर्यंत आयोग तरी परीक्षा पोस्टपोन करणार नाही आहे. तर ह्याच्यामध्ये जी झालेली आहे ती टेलिग्राममुळे थोडीफार विद्यार्थ्यांची दिशाभूल झालेली आहे. तर ती दिशाभूल कशी झालेली मला खूप विद्यार्थ्यांनी फोटो पाठवलेले आहेत, जे टेलिग्राम चॅनलवाले जे ग्रुपवरती जे त्यांच्या जे ग्रुप चॅनलवरती जे मेसेज टाकतात, तर काय काय जण तर काय टाकतात बघा, सहाव्या जे फाईल जी आहे जी आरची ती सहाव्या मजल्यावर गेलेली आहे. फाईल आता कक्ष अधिकाऱ्याच्या डेस्कवर आहे. फाईल आता वर्षा बंगल्यावर गेलेली आहे. लवकरात लवकरच सकारात्मक निर्णय भेटेल. ही सर्व जी अपडेट आहेत हे पाच पाच मिनिटाला अपडेट येतात, ह्याची काहीसुद्धा आवश्यकता नाही असं मला वाटतं. मी त्यांना विरोध करत नाही, ते जे करतायत चांगलं करतायत कार्य. जे पी एस आयची वयोमर्यादा वाढलेली आहे त्यांच्यासाठी ते चांगलं कार्य करतायत, पण जे करतायत त्याच्यातून विद्यार्थ्यांची दिशाभूल होते. खूप विद्यार्थ्यांची खूप विद्यार्थी डिस्ट्रॅक्ट होत आहेत ह्यामधून. खूप विद्यार्थ्यांचा गेले चार ते पाच दिवस अभ्यास झालेला नाही आहे. जी रिव्हिजन पडायला पाहिजे होती अंतिम टप्प्यामध्ये ती पडलेली नाही आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची खूप दिशाभूल झालेली आहे. जे करत आहेत त्यांना विरोध नाही आहेत माझा, पण ह्यातून विद्यार्थ्यांचा जो माइंडसेट आहे तो बदलत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना त्यांचा जो माइंड माइंडसेट आहे तो स्वतःचा स्टेबल ठेवायचा आहे, हे लक्षात ठेवा. आता ह्या सर्व गोष्टीमध्ये विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे, तर विद्यार्थ्यांनी स्वतः जरा थोड्या वेळासाठी टेलिग्राम बंद करा. जर काय अपडेट घ्यायचे असेल तर ती संध्याकाळी वगैरे घ्या, आत्ता काही अपडेट घ्यायची आवश्यकता नाही आहे. आणि जे काय असेल ते तुम्हाला समजतंच, कसं ना कसं होऊन तर ते समजतं. एक तर ते मेसमध्ये समजतं किंवा चहाला वगैरे गेलं तर तुम्हाला समजतं समजतं किंवा तुमच्या बाजूला डेस्कवर आहे त्याला त्याच्याकडून तर कोणाकडून समजतंच परीक्षा पुढे गेले की नाही गेले किंवा काय आयोगाचं नोटिफिकेशन आलं आहे हे समजतं कोणाकडून कोणाकडून. तर मग टेलिग्राम ओपन केलंच पाहिजे ह्याची काय आवश्यकता नाही आहे. त्यामुळे जरा त्याच्यापासून दूर राहा. जे थोडं जे अंतिम टप्प्यात जे रिव्हिजन राहिलेलं आहे ते पूर्ण करा. त्यामुळे हे जरा ह्या गोष्टींना जरा अवॉइड करायचा प्रयत्न करा. आता ह्या शेवटच्या दोन दिवसामध्ये स्ट्रॅटेजी काय पाहिजे तुमची ती तुम्हाला सांगतो मी. तर तुम्हाला नवीन काय वाचायचं नाही ह्याच्यामध्ये, जे काय आहे ते जे तुम्ही ओल्ड काय के वाचलेलं आहे तेच त्याचीच रिव्हिजन करायची आहे तुम्हाला. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीसपर्यंत ग्रुप बी आणि ग्रुप सीचे पी वाय क्यू सर्व बघायचे आहेत तुम्हाला, सर्व डोळ्या करून घालायचे आहेत. परत आता जे लेटेस्ट पेपर झालेले आहेत, म्हणजेच राज्यसेवेचा जो पेपर झालेला आहे पेपर वन, तो तुम्हाला बघायचा आहे. नंतर जो ग्रुप बी मेन्स दोन हजार चोवीस पेपर टू बघायचा आहे, ग्रुप सी सेम दोन हजार चोवीस मेन्स बघायचा आहे. हे पेपर तुम्हाला बघितलेच पाहिजे, दोन दिवसात हे बघून झाले पाहिजे पेपर सर्व. शंभर टक्के तुम्हाला याचा फायदा होणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि महत्त्वाचं म्हणजे स्वतःला वेळ द्या, स्वतःसोबत अर्धा तास घालवा, म्हणजे एक स्वतः एकटंच असलं पाहिजे त्याच्यामध्ये, स्वतःला वेळ द्या, ज्याच्याकरून तुमचं माइंड जे आहे ते स्टेबल होईल. हे काल ज्या घडलेल्या आहेत त्या काही घटना आहेत, प-, काल परवा घडलेल्या घटना आहेत. काही विद्यार्थ्यांना मुख्यमंत्र्यांना भेटण्याची, अ, परवानगी जी होती ती नाकारली होती, त्यामुळे सर्व चॅनलवर हेच दाखवत होते, मुख्यमंत्र्यांनी त्यांना भेटू दिलं नाही. परत जे आयोग आहे ते त्यांचं आयोगाचा सरळ एक मूड आहे तो दिसतोय आपल्याला की तो परीक्षा घेण्याच्या तयारीत आहे. त्यामुळं आयोगाने हे सूचनापत्र आहे ते जारी केलेलं होतं एकतीस डिसेंबरला. ह्याच्यामध्ये सर्व गाईडलाईन्स वगैरे दिलेले आहेत आयोगाने, काय करायचं, क-, किती वेळ परीक्षेच्या आधी राहायचं, परीक्षेसाठी सर्व उमेदवारांना हार्दिक शुभेच्छा पण दिल्या होत्या सर्व आयोगाने. परत ही, अ, जी बीडचे उपजिल्हाधिकारी आहेत त्यांची प्रेस नोट होती ही शिवकुमार स्वामी यांची. त्यांनी हे सांगितलं की जी परीक्षा केंद्र आहेत सोळा उपकेंद्र प्रमुख आणि ते तेहतीस मदतनीस, बहात्तर पर्यवेक्षक आणि दोनशे तीस समवेक्षक, एकूण तीनशे एकावन्न अधिकाऱ्यांना ट्रेनिंग दिले असं त्यांनी सांगितलं की त्यामुळे जे परीक्षेची तयारी आहे ती सर्व झालेली आहे. सर्व तयारी जे जे आहे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या सर्व तयारी झालेली आहे असं आपल्याला दिसते. त्यामुळे जर आत्ता जर म्हटलं आता ह्या घडीला परीक्षा ऑन टाईम होण्याची जरा चित्र जास्त दिसत आहेत, पण काल एक तारीख एक जानेवारी दोन हजार सव्वीसला म्हणजेच नवीन वर्षाची सुरुवात ही विद्यार्थ्यांची, एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांची, ॲस्पिरंटची आंदोलनाने सुरुवात झाली. तर हे कालचं आंदोलनाचं चित्र आहे. काही सर्व विद्यार्थी एकत्र जमले होते पुण्यामध्ये. हे बघा, आंदोलन सर्वत्र चालू होतं. आता ह्या आंदोलनामध्ये तुमचं सहभाग, आता जर संध्याकाळी वगैरे आज झालं तर ह्या आंदोलनात सहभागी व्हायचं की नाही हा सर्वस्वी तुमचा निर्णय असणार आहे, हे लक्षात ठेवा. तुम्ही सहभागी व्हायचं की नाही हे तुमचा निर्णय आहे.
खूप विद्यार्थ्यांनी तर विद जेव्हा पोलीस हे करत होते, विद्यार्थ्यांना बाहेर हे करत होते, त्यावेळेस विद्यार्थ्यांनी तर जनगणमन बोलायला सुरुवात, राष्ट्रगीत बोलायला सुरू केलं होतं. ही आशा अकॅडमीचे अनिकेत पाटील सरसुद्धा उपस्थित होते आंदोलनाच्या वेळेस, पत आप्पा आतनुरे सर पण उपस्थित होते. सर्वांनी चांगली मदत केली होती. हे बघितलं आपण, सर्व नेते मंडळांनी लेटर पाठवले, पण आयोगावर ह्याचा काही परिणाम झालेला नाही. आता सध्या विद्यार्थ्यांची हीच परिस्थिती आहे. मी व्यवस्थेचा बळी, हॅशटॅग एम पी एस सीचा विद्यार्थी, ही सर्व विद्यार्थ्यांची स्थिती आहे आता. तर आंदोलनात सहभागी व्हायचं नाही व्हायचं हा निर्णय तुमचा आहे, त्यामुळे तुम्ही हा निर्णय घ्या. सध्या माझ्यामते तर अभ्यास करा, दोन दिवस आहेत, आजचा आणि उद्याचा दिवस आहे, त्यामुळे अभ्यासावरती फोकस ठेवा. शुक्रवार आणि शनिवार आहे तुमच्याकडे, दोन दिवस आहेत. सांगितल्याप्रमाणे क्वेश्चन पेपर बघा, पी वाय क्यू बघा, सतत डोळ्याखालून घाला, ते म्हणजे तुम्हाला तुम्हाला फॅमिलियर होतील पेपर. ठीक आहे. तर आता आंदोलनाचा परिणाम काय होईल, ह्याच्यामुळे काय होऊ शकतं ते सांगतो तुम्हाला. वयोवाढ होऊ शकते नव्याण्णव टक्के, कारण की आंदोलन होतं आहे त्यामुळे चान्सेस आहेत आज निर्णय व्हायचा. पण जोपर्यंत निर्णय येत नाही तोपर्यंत तुम्ही अभ्यास सोडू नका. त्यामुळे परीक्षा ही आत्ता सध्याच्या घडीमध्ये तर असं वाटतं की परीक्षा ऑन टाईम होणार आहे, पण ह्या कालच्या आंदोलनामुळे परीक्षा पुढे जाण्याचे चान्सेस आहेत, चान्सेस आहेत म्हणतोय मी, जाईलच असा नाही. त्यामुळे जोपर्यंत आता दोन दिवस आहेत, दोन दिवस फक्त अभ्यास करा. गेले तर तुम्हाला समजेलच परीक्षेत, तरी पण तुम्हाला जर अभ्यास केलेला वाया जात नसतो, त्यामुळे अभ्यास करा. पण जर तुम्ही जर डिस्ट्रॅक्ट झाला तर तुमचा तो वेळही जाईल आणि जो तुमचं जे डिस्ट्रॅक्शन झालेलं आहे त्याच्यामुळे तुमचा तोटाच होणार आहे. त्यामुळे अभ्यास करा, तुम्हाला फायदेशीर ठरेल असतो. ठीक आहे. तर हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आंदोलनाचा परिणाम काय होईल आणि परीक्षा वेळेवर होणार का हे तुम्हाला सांगितलेलं आहे. परीक्षा झाली तर चांगलंच आहे आणि जर पुढे ढकलली तर तुम्हाला अजून रिव्हिजनसाठी वेळ भेटेल, त्यामुळे तेही चांगलेलंच चांगलंच आहे. त्यामुळे तुमची प्रतिक्रिया काय आहेत आणि तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मला. तुमच्या सर्वांच्या कमेंट मी वाचत असतो, त्यामुळे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर हा तुम्हाला व्हिडिओ आणि ही जर तुम्हाला अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला अजून जॉईन झाला नसेल तर नक्की जॉईन व्हा, तिथे मी अपडेट देत असतो आणि तिथे विद्यार्थ्यांना डिस्ट्रॅक्ट न करता तिथे फक्त अभ्यासाची माहिती देत असतो. त्यामुळे त्याचीही लिंक मी तुम्हाला Description बॉक्समध्ये देईल, तिथून तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघित असेल तर तुमचं thank you, तुमचे आभार. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. जय हिंद.